अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. उद्या दिनांक एक फेब्रुवारी वार शनिवार या दिवशी आलेली आहे गणेश जयंती. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणजेच गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी ही विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या म्हणजे ज्या दिवशी गणेश यांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतींचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. तसेच या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजेच या तिथीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये एक सहस्त्र पटीने जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या माघ माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास जरी करायला तुम्हाला नाही जमलं तरी देखील चालेल, पण तुम्हाला सकाळीच एक दिवा असा लावायचा आहे की ए हा जो दिवा आहे ना तो दिवा तुम्ही लावल्याने तुमचा जरी शत्रू असेल तरी तो शत्रू सुद्धा तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचे तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. त्याचबरोबर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे काय होईल की जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्यावेळेस सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब नशिबाला पावणारे दैवत आहेत. बाप्पांना समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे अडचणी दूर होतात आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. तसेच घरात सुख, समृद्धी, शांती येते.
बघा, हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. उठून स्वच्छ स्नान करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला तिळाचा वापर करायचा आहे, कारण या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. त्यामुळे बाप्पांच्या स्नानापासून ते नैवेद्यापर्यंत सगळीकडेच तिळाचा वापर केला जातो. यानंतर गणपती बाप्पांना दूर्वा, जास्वंदीची फुले, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, तिळगुळ हे जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अर्पण करायची आहे, ती म्हणजे शमीचं पान. शमीचं पान हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी जर आपण गणपती बाप्पांना शमीची पानं अर्पण केली तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात. जसे की आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, क्लेश होत असतील, पैशांच्या अडचणी येत असतील किंवा कुटुंबामध्ये बघा काही ना काही अडचणी येत असतील, ज्या काही समस्या असतील त्या काही सर्व समस्या दूर होतात आणि बाप्पांचा विशेष आशीर्वाद जो आहे ना तर तो त्या घरावरती राहत असतो. त्याचबरोबर आपल्याला हा दिव्याचा उपाय देखील उद्या सकाळीच करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, आपल्या कुटुंबामध्ये अनेक संकटे, अडचणी, अडथळे येत असतील, तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा, मनोकामना पूर्ण होत नसतील, तुमच्यावर बघा भरपूर असं कर्ज झालेलं आहे आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल किंवा घरामध्ये सततची भांडणे, क्लेश होत असतील, घरामध्ये तुमच्या पैसा जो आहे तर तो स्थिर राहत नसेल, घरामध्ये सतत काही ना काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील, आपला एखादा उद्योग, व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा मग तुम्हाला एखाद्या शत्रूचा, एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल, तो शत्रूचा त्रास कमी होण्यासुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचे कणिक जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ न टाकता मळा मळायचं आहे. त्याच्यामध्ये चमचाभर तुम्हाला हळद घालायची आहे आणि त्या तुम्हाला त्या कणकेचा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर तेच तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तो तुमच्या देवपूजेसाठी जे तेल वापरता देवघरामध्ये ते तेल जरी वापरलं तरी देखील चालणार आहे. आणि चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर चारी दिशेला आपल्याला चार वाती या दिव्यामध्ये लावायच्या आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला मूठभर मुगाची डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे.
एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व दुःख, संकटे, अडचणी, शत्रू दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला जितका वेळ तो चालू ठेवता येईल तितका वेळ तुम्ही तो चालू ठेवायचा आहे. अगदी सकाळ संध्याकाळपर्यंत हा दिवा चालू ठेवला तरी सुद्धा चालेल. जर तेल संपलं तर मग त्या दिव्यामध्ये तुम्ही पुन्हा तेल जे आहे तर ते घालत चला राहा, कारण दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे तो दिवा आणि ही डाळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली जी आहे ना तर ती नेऊन ठेवायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा आणि ती डाळ खाऊन जातात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. दिवा बघा हे ज्ञानाचं, त्यागाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळेस आपण एखादी सेवा दिवा लावून करत असतो तेव्हा ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिव्याला गरिबी दूर करण्याचे साधन देखील म्हटले जाते आणि या दिवशी असा दिवा लावल्याने गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपण जर व्रत करणार आहे तर व्रत करत असताना आपण चंद्राची पूजा ही संध्याकाळी करत असतो, परंतु उद्या विनायक चतुर्थीला म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्राची पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाही आणि चंद्र हा सुद्धा पाहायचा नसतो. या दिवशी असं म्हणतात की चंद्राची पूजा करणे किंवा चंद्र पाहणे हे खूप अशुभ मानले जाते. यामुळे चुकून सुद्धा तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती उद्याच्या दिवशी करायची नाही. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरामध्ये चुकून हे तुम्हाला हे ना मांसाहार जो आहे तर तो अजिबात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर तुम्ही हा उपाय जो मी सांगितला आहे हा करू नका. मासिक धर्म असेल तुमच्या घरामध्ये तर त्या स्त्रीला तर ती स्त्री सोडून घरातील कोणत्याही सदस्याने हा जो उपाय आहे तर तो उपाय केला तरी देखील चालेल. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.